साठी असं गेले काही ताससाठी काही असत वया मात्र ज्यांची इशारा रक्तात असं नाही ते संजय जे राऊत जय जय संजी पाटील जी 私たちはにすにけ、私たちの幸せを知っていることを知っていることをさっていることを知っていることを知っていることを知っていることを知いていることを知っていることを知いていい あのお母さんにお願いはます。じゃあ、ビガバネ、ありがとうございます。ありがとうございます。じゃあ、ビガバネ、ありがとうございます。 गामळकर असे अनेक लोकांच्या भाषाच्या संबंधी असा असते लोकनेते या जिल्ह्यातली जमून राहिले त्यांची विशेषता जी असेल की त्या प्रकारांची सेवा करण्याची भूमिका असत आणि त्यामुळे या जिव्याकडे सगळं लहान असल्याचा लग्नाचा दृष्टीकोन वेगळा होतात दोन भाग झाले पण जे दोन भाग झाले असते ते काही घटकाच्या प्रयोगाचे असत ते तसेच आहे कि त्याच्यामध्ये अधिक लक्ष राहण्याची आवश्यकता आहे

भारतीय जनता पार्टी ज्यांचं नेतृत्व रोजीकरता त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि सर्व देशामध्ये साहेबांच्या नेते जिथं जिथं मोदी साहेबांची वादवती सत्ता आहे त्या ठिकाणी वेगळ्या फडणं तोंड द्यायची स्थिती निर्माण आहे रा हा देशा हरूक असां विझी हा देशा हरूक असां खाइ सबंध देशव लोक सुठो अच्छा समय अचा त सबंध कॾहिं ख़बरदारी न गेश त्या राज्याची या देशाची सत्ता मोदींच्या हातामध्ये लोकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवणं ही जबाबदारी प्रधानमंत्र्यांची असते आणि विशेषतः येऊन काय ज्यावेळी येतात त्यावेळी माझा अगळा अनेक असेल की जे जे त्या वेळेला प्रधानमंत्री असतील त्या लोकांनी त्यांच्या कांखडामध्ये देशामध्ये काय केलं त्याचा आढावा घेतात काय करायचंय या सगळं मी सांगतात आणि देशाला एकछंड कसं ठेवता येईल या स्वतःची भूमिका तर लँग्वेज असते स्वतंत्राचा निर्णय काही सध्या मिळते मी जमीन आणि काही लावूनच राहील ज्यावेळेला लहान विद्यालयात शिकत होतो त्या काळामुळे मला असत आहे की संजी जवाहरलाल नेहरू पुण्याला आणि त्यांच्या व्यक्सा भावी व कमी त्यांच्या समज व्यासामुळे स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये काय केलं आणि स्वातंत्र्य विभागाच्या नंतर काय करणं आवश्यक आहे आणि काय करणार या सरकारचा आढावाच्या अधिकारी होतात नंतरच्या काळामध्ये इंदिरा गांधींची भाषणाची दैनिक अर्धव्यवस्थेसाठी त्यांचा काय अडवता हा त्याच्या क्षेत्र मान्यत असतो त्यांच्या नंतरच्या काळामध्ये राजीव गांधी असतो नसिंह असो अन्य सरकारी असो या सगळ्यांचे एकंदर कालखंडाची सदत आम्ही लोकांनी जमून बघितली आणि हे राज्य लोकांना मिळालं एकच प्रधानमंत्री आम्ही असले पाहिजे यांचं नाव मोदी आहे की यांच्या काळ वर्षाच्या कालखंडामध्ये लोकांच्या हिताची भूमिका होती सामाजिक आणि देशाचं ऐक्य हे मजबूत करण्याच्यासाठी आम्ही काय केलं ज्या स्वतःचा आढावा त्यांनी घेतलेले त्यांचं भाषण राहिलं तर त्यांच्याही भाषणामध्ये टीकाची फाई नियोजकांच्या टीका अन्य सरकारांच्या टीका स्वच्छकारांच्या टीका काही स्वतः काय केलं हे झालं काय देशाच्या टीका करण्याच्या समोर युती होता सारखं त्यांनी प्रयत्न मी ऐं असां किथे सम्झी अन्य सॼो चित्रिस्त मोकशाही सी विचार स्वीकार केला त्या लोकशाही सद्यतेवर जाण्याच्या संबंधीची खबरदारी आजचे राज्यकर्ते आणि विशेष मोदी साहेब ते सातत्याने करू शकतात अनेकांची उदाहरणे या ठिकाणी आली आता ज्यांच्या वाटा असं राहायचे ते संजय राऊत लहान वर्षाच्या हित सातत्याने जागी राहणारे नेते म्हणून त्यांचा सजिशन तिथे चुकीचं धरण तुम्ही घेतलं तर त्याच्या टीका संभावणी करण्याच्या स्वच्छता ही त्यांचं वैशिष्ट्य तर एकाच ठिकाणी पुत्री राजव टीका केली मोदींच्या टीका केली त्यांची राव दिली काही महिन्याच्यासाठी सुंद गेली आणि देशमुख महाराष्ट्राच्या घरामध्ये अतिशय चांगलं काम करण्यात आले होते केंद्र सरकारच्या एखाद्याच्या समजीची टीका त्यांनी केली एक वर्ष वर्षाला होते याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की धारके सारखे राज्य आदिवासी राज्य आदिवासी उठे आणि आदिवासीच्या हिताची वस्तू त्यांचा केंद्राकडून टाकले जात नाही आणि त्याच्यावर टीका कुठली केली तर ते उठलायची आज गेले आज एक कोरोना उद्या राज्याच्या उठलाय कोरोना टाक मोदी सरकारने केली जसा विजय त्या ठिकाणी केला गेला आज देशाची यादारी दिली दिलीच्या उठावची ते असं सगळ्यांना माहिती आहे आलेली अतिशय चुकण्याचा त्यांनी त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये क्रांती केली ते वगैरेसाठी देशाच्या व्हायचं लोक सुद्धा आरोग्य केंद्र वगैरे लोकांना आरोग्य सेवा उत्तम कृषी देता येईल त्या स्वतःचं एक उत्तम काम जे ते केलं ते वगैरेसाठी जगाच्या आरोग्य देशाचे लोकसुद्धा आणि असं काम करणारा एक कबरदार उत्सव केंद्र सरकारने योग्य हक्काची सवलती केली नाही त्यासाठी आवडणी करणाऱ्या हा उत्सव की त्याला त्यामुळे लक्षात आनंद आहे की काल प्रकारे त्यांची सत्ता केली आणि ते लोक महाराष्ट्रावर सुदैव भूमिका या ठिकाणी मांडणार मी एवढं सुद्धा की संसदीय लोकशाही पद्धती असं आणि आज ज्यांच्या हातावर जी सत्ता आहे की संसदीय लोकशाही पद्धतीवर आघाड करण्याचं काम सातत्याने त्यांच्याकडून केलं जातं आणि त्यांच्या हातावर सत्ता

एका सल्ल्यामध्ये त्यांनी सांगितले की काँग्रेस आणि अन्य गटाच्या सत्य झाले इंडिया जर सत्य आले तर तुमच्या घडाचं सोडलं काढून घेते महिलांच्या घडाचं वंगळ सुट्ट काढून घेते इथे महिला दिसते इतकं असंख्य झाल्याची भूमिका या देशामध्ये कुठल्याही झाल्या वर्षांनी कधी वाढली नाही की आज म्हणून 私たちは、私たちは、私れちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、私ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私とちは、私たちは、いたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私 नरेंद्र मोदी यांच्या विचाराचे जे घटक आहेत त्यांच्या सल्लासाठी हरावं करून आज एकत्र एक नवीन रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतात त्या प्रयत्नाला तुला सगळ्यांची साथ मिळण्याची आवश्यकता आहे आणि मला आनंद आहे की त्यासाठी त्यांची आम्ही सगळ्यांनी केली त्यांचा लोकांच्या हातात स्वतः काढून घ्यायची त्यासाठी सगळ्यांचे कष्ट आणि किंवा देणारा असा हा उल्ला आज तो सगळ्यांच्या समोर आहे त्यांची खून तुला सगळ्यांना サウスポー、はこえたら、私は何ならば、私は何ならば、がは何ならば、私はたならば、私は何ならば、私は何ならば、私は何ならば、私は何ならば、私は何ならば、私は何ならば、私は何ならば、私は何ないば、